गडचिरोलीतील एमआयडीसी मैदानावर पाच फेब्रुवारी पासून Lloyds Metals Gadchiroli Premier League G P L cricket स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व सामने दिवस रात्र खेळवले जाणार आहेत. या स्पर्धेचे उद्घाटन सुप्रसिद्ध क्रिकेटपटू आणि भारतीय संघाचे माजी प्रशिक्षक रवी शास्त्री यांच्या हस्ते होणार आहे. कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक व्ही प्रभाकरण यांची विशेष उपस्थिती असेल. लॉयड्स मेटल्स अँड एनर्जी लिमिटेडचे कार्यकारी संचालक एस एस खंडेलवाल यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. उद्घाटक सोहळा दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी सुरू होणार असून यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जातील. या स्पर्धेसाठी खास भव्य क्रिकेट स्टेडियम उभारण्यात आले आहे. उद्घाटनानंतर सर्व संघांचा भव्य मार्च पास्ट होणार आहे. पहिला सामना संध्याकाळ पाच वाजता लॉयड संघाचा होणार असून दुसरा सामना रात्री साडेआठ वाजता रंगेल. क्रिकेट प्रेमींसाठी ही स्पर्धा विशेष आकर्षण ठरणार आहे.